महापालिकेने दिलेल्या करमूल्यांकन नोटिसा रद्द कराव्यात, अन्यथा कायदेशीर लढाई व आंदोलन उभारणार, काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा इशारा. सांगली महापालिका प्रशासनाने मनमानी घरपट्टी वाढ केल्याने नागरिकातून तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. आयुक्तांनी आता पुढचा निर्णय शासनावर ढकललेला आहे, परंतु पालकमंत्री यांनी विधानसभेत घोषणा करून देखील महापालिका प्रशासनाने अद्याप घरपट्टी वसुलीला पूर्ण स्थगिती दिली नाही व प्रशासन नागरिकांना वेठीस धरत आहे. सांगली महापालिका ही ड वर्ग महापालिका आहे. सध्या महापालिकेने जी वाढीव घरपट्टी आकारणी केली आहे तो ठराव ऐनवेळचा आहे. ऐनवेळच्या ठरावात धोरणात्मक आणि आर्थिक विषयावर ठराव घेता येत नाहीत हे आयुक्तांना माहीत असताना त्याची अंमलबजावणी कशी केली, असा सवाल पृथ्वीराज पाटील यांनी केला आहे. महापालिकेच्या नव्याने निवडणुका झाल्यावर घरपट्टी हा विषय नव्या सभागृहासमोर ठेवून तसेच महापालिकेने दिलेल्या करमूल्यांकन नोटिसा रद्द कराव्यात अशी आग्रही मागणी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री, प्रधान सचिव नगरविकास यांच्याकडे तातडीने करणार आहे. वरील मागण्याबाबत आयुक्त व नगरविकास विभागाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा सांगलीकर नागरिकांना एकत्र करून कायदेशीर लढाई व आंदोलन उभारले जाईल, असा इशारा पृथ्वीराज पाटील यांनी दिला आहे.